10 वर्षीय मुलावर अनैसर्गिक अत्याचार, शासकीय निरीक्षण गृह परिसरातील घटना, 15 वर्षीय आरोपी मुलाविरुद्ध गुन्हा झाला दाखल. BULDHANA येथील शासकीय निरीक्षण गृहातील एका 10 वर्षीय मुलावर निरीक्षण गृहातीलच दुसऱ्या 15 वर्षीय मुलाने अनैसर्गिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. तक्रारीनंतर BULDHANA शहर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. अनाथ व कमी वयातील मुलांकडून कमी वयात एखादा गुन्हा घडल्यास त्या विधी संघर्षग्रस्त बालकाला शासकीय निरीक्षण गृहात ठेवले जाते. निरीक्षण गृहातील मुलांच्या निवासाची, खाण्यापिण्याची व शिक्षणाची जबाबदारी शासन उचलते. BULDHANA येथील चिखली रोडवरील हाजी मलंग मागील भागात शासकीय मुलांचे निरीक्षण गृह असून दिनांक 17 फेब्रुवारीच्या दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान या निरीक्षण गृहाच्या मागील गेटजवळील चिंचेच्या झाडावर निरीक्षण गृहातीलच एका 15 वर्षीय मुलाने निरीक्षण गृहातीलच दुसऱ्या 10 वर्षीय मुलावर अनैसर्गिक अत्याचार केला. तथापि या गंभीर गुन्ह्याबाबत निरीक्षण गृहाचे अधीक्षक एम. एम. अष्टेकर यांनी तब्बल 9 दिवसांनंतर म्हणजेच 26 फेब्रुवारीला BULDHANA शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी 15 वर्षीय मुलाविरुद्ध अनैसर्गिक संभोग पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली API Nilesh Lodhi हे करीत आहेत.